बेरीज शिकणार का? एकदम सोप्या पद्धतीने बेरीज आणि वजाबाकी शिका. मी वैशाली, आमच्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी शिकवणार आहे बेरीज, ॲडिशन मीन्स बेरीज. तर एकदम सोप्या पद्धतीनं मी बेरीज शिकवणार आहे, तर लक्ष द्या. फर्स्ट स्टँडर्डच्या विद्यार्थ्यांना 2 + 4. आता एकदम सोपी पद्धत म्हणजे 2 lines, first of all 2 lines ओढून घ्यायचे, त्याच्यानंतर 4 लाईन्स ओढून घ्यायचे. तर त्याच्यानंतर टोटल काउंटिंग करायचं 1 2 3 4 5 6, मग ॲन्सर येतं 6. ओके, नेक्स्ट वन पहा, 4 + 3. First of all 4 lines ओढून घ्यायचे, plus 3 lines, total counting 1 2 3 4 5 6 7, answer येतं 7. ओके, असेच आपण पुढचे सगळे गणित सोडून घेणार आहोत. UKG and फर्स्टच्या विद्यार्थ्यांसाठी बेरीज आहे. तर विद्यार्थी लहान असल्याकारणाने बोटं मोजून पण बेरीज करता येतं, पण बोटं मोजल्याने विद्यार्थ्यांच्या लक्षात राहत नाही. हे एक्झॅक्ट समोर असतं म्हणून पटकन विद्यार्थ्यांना समजतं आणि ॲन्सर पण बरोबर येतं. खूप सोपी पद्धत आहे पहा ॲडिशन सोडवण्याचं. तुम्ही पण घरी घेऊ शकता विद्यार्थ्यांना.
तर तुम्ही कमेंट करून सांगा या लास्ट क्वेश्चनचा आन्सर काय येतं ते. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा 1 प्लस 2चा आन्सर काय येतं ते. ओके, नेक्स्ट वन पहा, सबस्ट्रॅक्शन मीन्स वजाबाकी. आता सोप्या पद्धतीने वजाबाकी कसं सोडवायचं ते पहा. हे पण आपण वजाबाकी रेष ओढूनच शिकणार आहोत. 4 मायनस 2. फर्स्ट वन पहा, 4 minus 2. First of all 4 lines ओढून घ्यायचे, त्याच्यातले 2 लाईन्स कट करून घ्यायचे, मग राहिलेले 2 लाईन्स, मग आन्सर येतं 2. असेच नेक्स्ट वन पहा, 6 minus 3. Next one 6 minus 3. First of all 6 lines ओढून घ्यायचे, 6 लाईन्स, त्याच्यानंतर त्यामधले 3 लाईन्स कट करून घ्यायचे, मग राहिलेला आन्सर 3. असेच आपण सगळे गणित सोडून घेऊया. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you.